नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Y.c.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय मराठी द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. गुण चार. अ आनंदात पारिजात उधळील टिंबटिंब गोड का कोवळा गारवा सुगंधात थरारील आत्ता उजाडेल. उत्तर बरसात. आ मेट्रोचे तंत्रज्ञान आधुनिक आहे. ई हळूहळू हत्तीच्या पावलांनी आलेलं दुखणं मुंगीच्या पावलांनी बरं होऊ लागलं. ई आमच्या त्या टिंबटिंब बोटात आत्ता असंख्य बाण घुसल्याच्या वेदना होत होत्या. उत्तर बाणेदार. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. सहा गुण. अ पानावर दहीवर केव्हा हसेल? उत्तर जेव्हा मुग्ध हिरवेपणात वर हसेल तेव्हा गहिवरलेल्या प्रकाशात पानावर दहीवर हसेल. पुढील प्रश्न आ गारवा कशामुळे थरारेल? उत्तर सकाळ होताच जेव्हा पारिजात आपल्या फुलांची उधळण करील तेव्हा त्या फुलांच्या सुगंधामुळे गारवा थरारेल. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. द्वितीय घटक चाचणी दोन हजार चोवीस पंचवीस या ऑप्शनमध्ये इयत्तेनुसार सर्व पेपर उत्तरासहित दिलेले आहेत, त्याचा विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा. आता पुढील प्रश्न पाहू आपण. बालसभेचे नियोजन करताना मुलांना कोणी मदत केली? उत्तर सहावीच्या वर्गशिक्षिका बाई, शाळेचे रखवालदार मामा, सेविका मावशी तसेच मिनल, जॉन, प्रकाश, कुमुद, प्रफुल्ल, चिन्नाप्पा सर्वांनी बालसभेचे नियोजन करताना मुलांना मदत केली. पुढील प्रश्न व्याकरणावर आधारित आहे. प्रश्न क्रमांक तीन, पुढील वाक्य वाचून कर्ता कर्म क्रियापद लिहा. तीन गुण. वाक्य तारा क्रिकेट खेळते, त्यामध्ये कर्ता तारा, कर्म क्रिकेट, क्रियापद खेळते. दुसरं वाक्य शबाना स्वयंपाक करते, कर्ता शबाना, कर्म स्वयंपाक, क्रियापद करते. तिसरं वाक्य दादा घरी आला, कर्ता दादा, कर्म घरी, क्रियापद आला. तीन गुणांसाठी हा तक्ता पूर्ण करण्यासाठी दिलेला आहे. प्रश्न क्रमांक चार, विरुद्धार्थी शब्द लिहा. चार गुण. एक गरम, उत्तर थंड. दोन उजवा, उत्तर डावा.
तिसरा शब्द दुर्लक्ष, उत्तर लक्ष. चौथा शब्द सुरक्षित, उत्तर असुरक्षित. प्रश्न क्रमांक पाच, वाक्यात उपयोग करा, तीन गुण. अ वायफळ चर्चा, अर्थ आहे विनाकारण बडबड करणे. वाक्य लिहायचे कोणतेही. पायल मैत्रिणींबरोबर वायफळ चर्चा करते. आ ठसठसणे, उत्तर मोत्यांचा हार मोनालीच्या आईच्या मनात ठसला. ई बट्ट्याबोळ, बाबा गावाला गेल्याने कामाचा बट्ट्याबोळ झाला. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिलेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.